मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीसाठी दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपण विविध प्रकारच्या चित्रांचा वापर करून दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा शिकणार आहोत. चला तर मग पाहूया लहान मोठेपणा. उदाहरण क्रमांक एक आहे पंचेचाळीस व सत्तावीस. पंचेचाळीस व सत्तावीस यांचा आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा आहे. अगोदर पंचेचाळीस म्हणजे काय? चार दशक पाच एकक म्हणजेच चाळीस अधिक पाच आणि सत्तावीस म्हणजेच दोन दशक सात एकक वीस अधिक सात. चाळीससाठी आपण चार दशकाचे खांब घेऊया आणि पाचासाठी पाच सुटे ठोकळे. चाळीस अधिक पाच पंचेचाळीस. आता वीसासाठी किती घ्यावं लागतील? दोन. आणि सातासाठी सुटे किती घ्यावं लागतील? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मुलांनो, कोणती संख्या मोठी दिसती सांगा? पहिली. पंचेचाळीस आणि सत्तावीस मधली संख्या कोणती मोठी आहे मग? बरोबर, पहिली संख्या मोठी. आणि उत्तर येईल पंचेचाळीस मोठे सत्तावीस पेक्षा. ऐकावं म्हणा, पंचेचाळीस मोठे सत्तावीस पेक्षा. यासाठी आपल्याला दशकाचे खांब आणि सुटे घेतले. पुढचं उदाहरण पाहूया. उदाहरण क्रमांक दोन आहे चौतीस व अठ्ठावन्न. चौतीस व अठ्ठावन्न. चौतीस म्हणजेच तीन दशक चार एकक म्हणजेच तीस अधिक चार आणि अठ्ठावन्न म्हणजे पाच दशक आठ एकक पन्नास अधिक आठ. तिसासाठी तीन दशकाचे खांब अधिक सुट्ट्यासाठी चार आणि पन्नाससाठी किती घ्यावं लागतील आपल्याला? पाच दशकाचे खांब घ्यावे लागतील आणि आठ सुट्टे. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. आता घेऊया सुटे. मोजा बरं.
तीसासाठी तीन, चार सुट्ट्यासाठी चार, पन्नाससाठी पाच खांब आणि आठासाठी आठ सुट्टे आपल्याला घ्यावे लागतील. झालेत का बघा? झाले. चित्रावरून आपल्याला लगेच मग लहान मोठेपणा कळेल, डावीकडची संख्या मोठी आहे की उजवीकडची. मग चौतीस मोठे का अठ्ठावन्न मोठे सांगा बरं. चौतीस लहान आहेत अठ्ठावन्न पेक्षा. उत्तर कसं येईल? चौतीस लहान अठ्ठावन्न पेक्षा. माझ्याबरोबर म्हणा, चौतीस लहान अठ्ठावन्न पेक्षा. पुढचं उदाहरण आपण पाहूया. उदाहरण क्रमांक तीन, तेवीस व छत्तीस. तेवीसमध्ये आहेत दोन दशक तीन एकक म्हणजेच दोन दशक वीस आणि तीन एकक म्हणजे तीन. छत्तीसमध्ये आहेत तीन दशक सहा एकक म्हणजेच तीन दशक तीस अधिक सहा. वीसासाठी दोन खांब दशकाचे आणि सुट्ट्यासाठी तीन, बरोबर. यानंतर तीसासाठी किती खांब घ्यावे लागतील? तीन. दशकाचे तीन खांब अधिक सहा सुट्टे. आता यावरून चित्रावरून सहज आपल्या लक्षात येईल कोणती संख्या मोठी. इकडं दोन दशक वीस आणि इकडं तीस आहे, म्हणजे उजवीकडची संख्या डावीकडची संख्येपेक्षा कशी आहे? मोठी आहे. चिन्ह देऊया. बरोबर दिलंय तेवीस लहान छत्तीस पेक्षा, म्हणजे तेवीस लहान आहेत आणि छत्तीस मात्र मोठे आहेत. हे लिहायचं कसं? तेवीस लहान छत्तीस पेक्षा. चला तर मग पुढचं उदाहरण पाहूया. उदाहरण क्रमांक पाच. उदाहरण क्रमांक पाच आहे सत्तेचाळीस व पस्तीस. सत्तेचाळीस म्हणजेच चार दशक सात एकक म्हणजेच चाळीस अधिक सात आणि पस्तीस म्हणजे तीन दशक पाच एकक म्हणजेच तीस अधिक पाच. तर चार चाळीससाठी आपण चार दशकाचे खांब घेऊया आणि सात सुट्ट्यासाठी सात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. इकडे तीन दशक तीससाठी तीन दशकाचे खांब घेऊया आणि पाच सुट्ट्यासाठी पाच. आता लहान मोठेपणा ठरवायचा आहे. पहिल्यामध्ये चार खांब आहेत आणि दुसऱ्यामध्ये तीन, म्हणजेच पहिली संख्या काय असली पाहिजे? मोठी. म्हणजे सत्तेचाळीस ही संख्या पस्तीसपेक्षा कशी आहे? मोठी. चिन्ह देऊया पहिली संख्या मोठी म्हणून आणि वाचायचं आहे सत्तेचाळीस मोठे आहेत पस्तीसपेक्षा, म्हणजे सत्तेचाळीस ही संख्या पस्तीस या संख्येपेक्षा मोठी आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.